Good morning friends. तर आज संध्याकाळी तुळशीविवाह आम्ही करतोय आणि आजची सकाळची सुरुवात म्हणाल तर देवपूजेपासून. छान अशी पूजा करेन, चहा घेईन आणि त्यानंतर कामाला नेहमीप्रमाणे सुरुवात करेन. अंगण वगैरे झाडायचं आहे, थोडंफार डेकोरेशन आणि रांगोळी नेहमीप्रमाणे. सण म्हणल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी हव्याच नाही का. छान देवारा पुसून घेतीये. सणावाराच्या निमित्तानं अगदी डीप क्लीन छान पुसून घेते, नाहीतर रोज आपली घाई असतेच, म्हणजे रेग्युलर पूजा नाही का. आणि आज आम्ही तुळशीविवाह करतोय म्हणजे माझ्या काही फ्रेंड आहेत त्या उद्या करणार आहेत आणि काहींनी तर कालसुद्धा केली आमच्या शेजाऱ्यांनी. सो हे 4-5 दिवस लोकं करतात नाही का, त्यांच्या त्यांच्या सवडीनुसार आणि त्यांच्या पद्धतीनुसार. सो यस, छान असा देवारा पुसून झालेला आहे. आता देव स्वच्छ असे घासून घेते आणि पूजा करते. तर पितळेची भांडी असतील किंवा देव असतील ना पितळेचे, ते मी पितांबरी पावडर किंवा पितांबरी लिक्विड आहे, हे दोन्ही माझ्याकडे आहे, तर त्यांना घासत असते. आणि चांदीची भांडी किंवा चांदीच्या ज्या काही गोष्टी आहेत ना त्याच्यासाठी सुद्धा मी लिक्विड वापरते. आणि त्याचबरोबर ना आपलं पावडर असते ना कोलगेट पावडर, तर त्यानंसुद्धा अगदी चांदीची भांडी स्वच्छ निघतात, ते सुद्धा माझ्याकडे आहे. चांदीची भांडी घासण्यासाठी हे लिक्विडसुद्धा खूप छान आहे, पटकन क्लीन होतात.
तर अशी चांदी ना काळी पडत असते, तर त्याच्यावर थोडे ड्रॉप्स टाकते आहे आणि असं ठेवलं तरी ते क्लीन होतं, पण मला घाई आहे म्हणून थोडंसं हातानं रब करते आणि पाण्याखाली धुवून टाकते. एकदम स्वच्छ चकचकीत अशी आपली चांदी दिसेल. छान अशी पूजा झालेली आहे, पण मी मार्केटमध्ये गेले नाही त्यामुळं फुलं नाही आहेत, नाहीतर मी किलोभर फुलं आणत असते, भरपूर दिवस जातात. दिवाळीमध्ये खूप होती आणि आता थोड्या वेळात जाऊन फ्लावर्स आणि फ्रूट थोडे घेऊन येईन. आणि नेहमी मला विचारत असतात की देवाला तू मोत्यांच्या माळा नेहमी घालतेस का, तर हो, मी रोज मोत्यांची माळ देवाला घालत असते आणि फुलं मार्केटमध्ये जाते तेव्हा भरपूर घेऊन येत असते. सकाळची माझी आवडती एक गोष्ट झाली आहे ती म्हणजे चहा गरमागरम घेणे आणि चहा पीत न्यूजपेपर वाचणे. आज बापरे इतक्या टूरच्या ॲड आलेल्या आहेत ना, भयानक, म्हणजे एवढ्या कधी पाहिल्याच नाही. मे बी सुट्टीचे दिवस वगैरे आहेत, आता डिसेंबरमध्ये सुद्धा भरपूर सुट्ट्या असतात ना, आणि आता दिवाळीच्या सुद्धा, तर खूप खूप ॲड आहेत बापरे. आज पेपरमध्ये काय आणखीन एक आवडती गोष्ट दाखवते ती म्हणजे आहा, आठवड्यातून एकदा राशी भविष्य आठवड्याचं येतं, तर सगळ्यात आधी ते पेज मी ओपन करून रास वाचत असते.
हे बघून माझा आता सकाळ सकाळी मूड खराब झालेला आहे. ॲक्च्युली वरचे जे लाडू दिसत आहेत ते मी विकत आणले होते, बुंदीचे लाडू, आणि खालचे पिवळसर दिसत आहेत ना ते आता सासरी गेले होते तेव्हा सासूबाईंनी दिले होते. नेहमी बुंदीच्या लाडूचा असा प्रॉब्लेम होतो आणि खूप टेस्टी आणि छान होते. म्हटलं संध्याकाळी तुळशीची लग्न आहेत तर फराळ सगळे एकत्र करून ठेवावं, आणि डबा उघडला तर काय हा प्रकार, बापरे.
कसे स्टोअर करायचे हे लाडू मला कळतच नाही. मी आता ना नेहमी बेसनचे लाडू बनवत असते ओमकारसाठी वगैरे, त्याला खूप आवडतात. अगदी 15 दिवस महिनाभर ते व्यवस्थित राहतात. ॲक्च्युली माझे 10, 12, 15 दिवसातच संपतात, पण ते व्यवस्थित राहतात. हे लाडू का राहत नाहीत मला ते कळत नाही. आणि हा दरवर्षीचा प्रॉब्लेम आहे. प्लीज काही तुमच्याकडे ट्रिक असेल किंवा कसे हे लाडू स्टोअर करायचे आहेत ना ते नक्की सांगा प्लीज. आणि पूर्वाला ना कुठलेही लाडू आवडत नाही. अगदी मी बेसनचा इतका छान लाडू करते तरीसुद्धा ती खात नाही, फक्त तिला बुंदीचाच लाडू आवडतो. म्हणून मी आता म्हणलं की चला नाश्त्याला वगैरे ती खाईल. आणि तसेही लाडू पटकन संपवायचे होते म्हणून उघडला तर काय हा प्रकार. आज अगदी साधा सिंपल स्वयंपाक बनवलेला आहे. कॉलीफ्लॉवर, बटाटा, हिरवे वाटाणे आणि गाजर घालून एकदम म्हणजे कमी स्पायसेस घालून बनवलेली ही सिंपल भाजी. मागचा 1-2 आठवडे म्हणाल तर इतकं खाणं पिणं बाहेर झालं ना, आता खावंसच वाटत नाही आहे. आणि इथं वरण केलं आहे, म्हणजे मिरचीसुद्धा यामध्ये पहिल्यांदा असं झालं आहे की घातलेली नाही आहे. मिरची सहसा घालत नाही, पण एखाद्या तुकडा मिरचीचा टाकतो तो पण नाही आहे. हिंग घालून केली आहे आणि नेहमीप्रमाणे चपात्या. आज भरपूर काम असल्यामुळं भाकरी नाही, नाही तर चपाती भाकरी दोन्ही बनते माझ्याकडं. भात म्हणाल तर जेवायच्या आधी लावेन, तो पटकन होतो. आणि वरण भात तूप, आहा.
आता एक झालेली मज्जा सांगते हां, म्हणजे माझ्याकडेच होत असते की तुमच्याकडे पण अजूनमधून अशा गोष्टी होत असतात ते सांगू शकता. नवऱ्याला लिस्ट दिली होती की मला भरपूर काम आहे तर तू जाऊन एवढं गोष्टी घेऊन ये म्हणून, व्हेजिटेबल्स, फ्लावर्स, फ्रूट असं एक लिस्ट दिली होती. आणि त्यानं सगळ्या भाज्या आणलेल्या आहेत आणि फ्लावर्स आणलेले नाही आहेत. त्यानं फ्लावर आणलेला आहे. मी म्हटलं अरे बाबा, मी लिस्टमध्ये कॉलीफ्लावर किंवा केबेज असं काही लिहिलं नव्हतं, फ्लावर्स लिहिले होते, तर फुलं आणायची होती देवासाठी पूजेला, तर त्यानं न आणता कॉलीफ्लावर घेऊन आलेला आहे. सो यस, आज सकाळीच मी ती भाजी केली आहे आणि आता पुन्हा कॉलीफ्लावर, असं आता पुन्हा जाऊन फुलं घेऊन यावे लागतील. आणि आता करत आहे उद्याच्या नाश्त्याची तयारी. दही लावलेलं आहे, जे शिळं दूध असतं त्याचं दही लावते आणि फ्रेश दूध तापवून ठेवलेलं आहे. उद्या नाश्त्याला म्हणाल म्हणजे सुट्टी जेव्हा असते ना तेव्हा इडली सांबारचा बेत असतो. सो 1 वाटी उडीद डाळ घेतलेली आहे आणि 3 वाटी तांदूळ आणि थोडेसे मेथीदाणे. सो सगळं एकत्रच भिजू घालते आणि संध्याकाळी झोपायच्या आधी ग्राइंड करून ठेवेन, म्हणजे उद्या सकाळी इझी होईल. पाण्यानं 2-3 वेळा स्वच्छ हे धुवून घेते. आता एक 4-5 दिवसांसाठी नाश्ता मस्त होईल. एकदा इडली सांबार बनवते, डोसे बनवते, उत्तप्पा बनवते आणि फ्रीजमध्ये बॅटर व्यवस्थित राहतं सुद्धा. बाहेर रांगोळी काढायची, डेकोरेशन करायचे, त्याची तयारी करून ठेवलेली आहे. आणि आता पानाचा विडासुद्धा काढून घेते. सगळी तयारी झाली की पटकन पूजा होते नाही का. आणि घरचंच काम आवरायला इतका उशीर झालाय ना, काय सांगू.
छान अशी तयारी झालेली आहे. थोडा आराम करते, संध्याकाळी चहा घेते आणि मग तुळशी विवाह. दिवाळीच्या व्हिडिओमध्ये कमेंट आली होती की पूनम तू एकटीच कामं करत असतेस, पूर्वाला किंवा मुलांना थोडं हाताखाली घेत जा म्हणून इझी होतं. तर मुलांना मी काही कामं वाटून दिलेली आहेत आणि ती व्यवस्थित करत असतात. आणि पूर्वाचं म्हणाल तर मी लॉन्ड्री करत असते, कपडे सुकवायचं काम विकेंडला असतं तिचं, आणि तिची रूम लावणे, तिचं बाथरूम धुणे हे सगळं काम ती करत असते. वीकडेजमध्ये मुलं थकून जातात नाही का. आणि ओमकारचं म्हणाल तर रोज न चुकता 2 रॅक माझी भांडी असतात आणि ती मांडण्याचं काम किंवा ड्रॉवरमध्ये ऑर्गनाईज करण्याचं काम ओमकार रोज करतो. त्याला ह्या गोष्टीपासून सुट्टी नाही. पूर्वाला मात्र विकेंडलाच काम असतं असं. आणि बेड लावणे म्हणजे दोघंही आपापली उठल्यानंतर बेड लावतात. तर काही गोष्टी आहेत, मीही त्याच मताची आहेत की मुलांना लहानपणापासून ना सगळ्या सवयी लावायला हव्यात, कारण किती दिवस आपण त्यांची कामं करणार आणि त्यांना आत्ताच वळण लागतं, मोठं झाल्यावर वळण लागत नाही, हे सुद्धा मला माहिती आहे.
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? आज आहे तुळशी विवाह आणि खूप छान आमची पूजा झालेली आहे, तुळशी विवाह झालेला आहे. तुम्हा सर्वांना तुळशी विवाहाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा.
Kiddos, firework now.
झाला फटाके घेऊन रेडी. हे आणि मुलं फटाक्या घेऊन बसलेले आहेत. त्यांना सांगितलं की ज्या काही उरल्या सुरल्या फटाक्या आहेत ना त्या सगळ्या आज फिनिश करून टाका.
Yeah!
सगळ्या फटाक्या फिनिश आज करून टाक ओमकार.
Fireworks!
हा
Yay! I collect all of these at once. 3, 2, 1. I got more.
सावकाश. हा हे बघ इकडं डॅडनं क्लीन केलं. काय इथं इथं बाहेर या, फक्त डोक्यात तुझ्या पाडून घेऊ नकोस ओमकार. चप्पल घाल ओमकार. ते नाही, हा पूर्वा तू पण घाल चप्पल. ती बारीक फटाक्यांची माळ असते ना ती ओमकारला खूप आवडते, पण आम्ही असं दारात नाही वाजवत. कॉमन एक एरिया आहे आणि तिथं फायरवर्क होत असतं, तर तिथं खूप वेळा आम्ही जातो आणि ते पाहत असतो ना हा, त्यामुळे आत्ता विचारत होता तो त्या फटाक्यांबद्दल. पण घरी आम्ही फुलभाज्या आणि छोट्या मोठ्या ज्या फटाक्या असतात ना त्याच आणतो.
आता काय झालं माहिती आहे का, आमची पूजा वगैरे आवरली आणि एक चिचुंद्री इकडं तिकडं पळायला लागली. पूर्वा घाबरून आत गेली, म्हटली मी काय आता फटाक्या वाजवणार नाही, आणि त्यामुळे पूर्वा इथं दिसणार नाही फटाके वाजवताना. म्हणजे मुलांना चिचुंद्री, उंदीर असं काही फारसं इतक्या जवळून दिसलं नाही ना, फर्स्ट टाइम त्यांनी म्हणजे पाहिलं, त्यामुळं पूर्वा <laughs> पळाली आत.
One time, Mama, one time, you know those small ones you scared of?
हां.
One time I burst, you know those chain ones? I burst one of those.
काय झालं?
The chain ones. One of those, but there's multiple. And there's one thingy we have to light that and all goes off. And I hurt my knee.
okay.
This part, ankle.
तुझं करायचं ना आणि बाकीचं सगळं कचरा टाकून टाक मग. देखील.
आता मी छान छान रील शूट करतीये, फोटो काढतीये. म्हणजे पूजा वगैरे झाल्यानंतर मुलांचं एंटरटेनमेंट किंवा त्यांच्याबरोबर वेळ टाईम स्पेंड केल्यानंतर ह्या सगळ्या माझ्या आवडीनिवडीच्या गोष्टी निवांत करतो.
Can we somehow like fix it?
I don't know. My friend has an old gun. Can you have this from that?
हां. Yeah, I think we can fix this. No worries.
Okay.
Put it again.
इकडे तू.
I don't wanna. Okay.
हां,
See you.
थांब मी ओपन कर. छान आमची पूजा झालेली आहे. फटाके उडवून सुद्धा खूप छान छान झाल्या होत्या. त्या सगळ्या संपवा म्हणून सांगितलं मुलांना. फराळचं ताट आणि आरतीचं ताट आता आम्ही आत घेऊन जातो. दिवे तर आहेत तुळशीपाशी, छान वाटतात ॲक्च्युली. <laughs> आणि हो, आणि आजचा हा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद. <laughs>